प्रेरित महेंद्र वेताळ, एक अद्भुत प्रवास, गंभीर न्यूज अँकर आवाजात. हेडलाइन्स. नथानिएल म्हणाला होता, नाझरेथहून काही चांगली गोष्ट बाहेर पडू शकेल काय? आणि आज इतिहास पुन्हा घडतोय. वेताळ घराण्यातून, एका कट्टर मूर्तिपूजकाच्या घरात देवाचं बीज जन्माला आलं आणि बाराही ताऱ्यांचं रहस्य उघड झालं. मुख्य बातमी. दोन प्रभूच्या दासींना प्रेरित महेंद्र वेताळ यांच्याबद्दल अद्भुत स्वप्न दर्शन मिळालं. पहिल्या दासी सिस्टर ज्योती हिने पाहिलं, प्रेरित महेंद्र यांच्या शिरावर बारा ताऱ्यांचा मुकुट आहे. प्रेरित म्हणाले, घरातील आणि बाहेरील लोक. त्यावर त्या दासीने सांगितलं, बाहेरचे लोक साथ सोडतील, पण जे आत आहेत तेच टिकतील. दुसऱ्या दर्शनात प्रेरित महेंद्र यांच्या पत्नीने सांगितलं, एक राजा पडेल आणि त्याच्या जागी प्रेरित महेंद्र यांना राज्य मिळेल. या स्वप्नाचा अर्थ सध्याच्या राज्यकर्त्यापासून सत्ता काढून दुसऱ्याच्या हाती देण्यात येईल. यानंतर प्रेरित महेंद्र पंजाबला गेले असताना प्रेरित रमण हस यांनी भविष्यवाणी केली, तुमच्या प्रॉपर्टीबाबत मोठं काम घडणार आहे आणि तुमची सेवा आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करेल. जसं नथानिएल म्हणाला, नाझरेथहून काही चांगली गोष्ट, तसं वेताळ घराण्यातून देवाचं बीज जन्माला येणं अशक्य मानलं जात होतं. लहानपणी देवाच्या मंदिरात जाणारा हा मुलगा नंतर व्यभिचारात पडला, पण बाविसाव्या वर्षी घर सोडून थेट देवाच्या मंडळीत राहू लागला. पवित्र शास्त्रातील संदर्भ यिर्मया एक ते पाच, गर्भात तुला घडवण्यापूर्वी मी तुला ओळखलं, तू जन्मण्यापूर्वीच मी तुला पवित्र केलं, मी तुला राष्ट्रांचा संदेष्टा नेमलं. याकुबाचे बारा पुत्र, प्रभूची निवडलेली वंशावळ. एक यहुदा, दोन रुबेन, तीन गाद, चार आशेर, पाच नप्ताली, सहा मनश्शे, सात शमौन, आठ लेवी, नऊ इस्साकार, दहा जबुलून, अकरा युसुफ, बारा बिन्यामीन. प्रकाशितवाक्य सात तीन ते आठ मध्ये लिहिलं आहे, एक लाख चव्वेचाळीस हजार जणांवर देवाची मोहर लावली जाईल. प्रत्येक वंशातून बारा हजार. हा आकडा परिपूर्णतेचं प्रतीक आहे. बारा वंश, बारा प्रेरित, बारा दरवाजे, बारा पायाभूत रचना, बारा फळांची पिकं. निष्कर्ष, आजचा संदेश स्पष्ट आहे. प्रभूची योजना अद्भुत आहे. प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण प्रार्थनेत असू द्या. ज्ञान, प्रकाश, सामर्थ्य आणि मदतीसाठी त्याला हाक मारा, कारण काळ जवळ आलाय आणि प्रभू आपल्या निवडलेल्या सेवकांना तयार करीत आहे. आमेन. प्रेरित महेंद्र वेताळ, ऑनलाईन प्रार्थना कॉल नऊ सहा नऊ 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 तीन तीन शून्य पाच चार.